मस्तपैकी असं चिकन बनविलंय शेतामध्ये. श्रावण महिना संपला. पोळ्याची कर आता ही पोळ्याची कर केलेली आहे आम्ही. तर बघा छानपैकी असं चिकन बनविलेलं आहे. तर मस्तपैकी असं चिकन झालेलं आहे. शेतात चुलीवर बनविलंय. आहे का भारी चिकन? तर थोडासा रस्सा बनविलेला आहे. तर छानपैकी असं चिकन झालेलं आहे. कुत्रं बसलं इथं येऊन. इकडं दुसऱ्याचं कुत्रं आहे. तर इकडचं बघा निसर्गरम्य सगळं वातावरण आहे असं. आणि इकडं कणस आहेत. कणस पण खाल्लेले आहेत आम्ही छानपैकी. बघा इकडं सोयाबीन आहे. सूर्यफूल थोडं थोडं टाकलेलं आहे मध्ये. तर कसं आले बघा, हो का छान एकदम. आणि दोन चार पट्टे ना असे तुरीची टाकलेली आहेत. तर कडे कडे ना अशी तूर आलेली आहे. कुत्रं भुकत आहे बघा कुत्र्याला. शेजाऱ्याचं कुत्रं आहे तिकडं. तर तिकडचं कुत्रं भुकतंय त्याला. काय कावळे दादा तुला काय पाहिजे? तर कावळा येऊन बसलेला आहे इथं. त्याला पण खायचं असेल काय तर भूक लागली असेल. आता येऊन इथं कणस पडलेले, कणसाचं पडलेले आहेत ना, तर तो खातोय आता येऊन तो. इकडं आला बघा उडून. हो का कसा मस्त बसलाय तो बिचारा पोटासाठीच फिरत आहे. तर बघा इकडलं आजचं वातावरण ना एवढं छान आहे. आभाळ पण तेवढं आलेलं नाही. एकदम निसर्गरम्य असं वातावरण आहे. तर बघा हो का कावळा कसा खाली आलाय खाण्यासाठी. हो का उडून गेला.
चिंचची लाईन आहे कडीनी. आणि आतमध्ये आहे ना, आतमध्ये आंब्याची बाग आहे. आणि आंब्याच्या बागामध्ये मकाच्या कणसाचे धाटा आहेत, मका लावलेली आहे. तर ही आमराई आहे मधी आणि आमराईचे आंबे जास्त गळू नाही म्हणून किंवा वारं जे येतोय ना ते सुसाट्याचा वारा थेट आपल्या आंब्याच्या झाडाला लागू नये आणि आपले आंबे गळू नये म्हणून काय केलेलं आहे, पूर्ण ही कडीनं चिंचचे चौकून असे चिंचचे झाडं लावलेले आहेत. आता खालचे फाटे पूर्ण साळलेले आहेत बघा, त्यामुळं कसं खालून असं उघडं उघडं दिसाले, पण का असं खाली पण पूर्ण असे ज्यावेळेस आंबे होते ना त्यावेळेस पूर्ण हो फाटे खालून असे चिंचला होते. तर सगळं जे वारं जे येणार होतं ना ते चिंचलाच आडत होतं, पार असं आंब्यापर्यंत येतच नव्हतं. तर ते आंबे गळू नये म्हणून त्या नियोजनानं हे चिंचचे झाडं असे लावलेले आहेत. तर आता मस्तपैकी तिकडून वहिनी येत आहेत बघा. तर आता आम्हाला जेवण करायचे आहेत. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? आणि जर आवडला असेल तर लाईक शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि छान असं आजचं सुंदरपैकी वातावरण मस्त मस्त. तर छानपैकी आता सर्वांची पंगत बसणार आहे आणि आम्ही जेवण करणार आहोत. तर सुंदरपैकी असं भाजीला राखत बसले होते, द्या लक्ष जरा, भाजीला राखत बसले होते. <laughs> हा हलता येईना ना इथून कुठं, हलता येईना जरा बी, कुत्रं इथंच बसलेले. हे बघा इकडचं वातावरण बघा, हे बघा इकडून पण अशी पूर्ण चिंचची लाईन आहे का. तर छान अशी इथून तिथून तिकडं बैलाची जोडी आहे बघा, बैल खूप लांब बांधलेले आहेत नका.
तर कसं वाटतं शेत शिवार, तुम्हाला आवडतंय का? मला तर खूप आवडतंय शेत शिवार ही, कारण शेतामध्ये ना एकदम असं मन रमून जातं या. आणि घरातल्या 12 भानगडी ज्या आपल्या डोक्यात असतात ना त्या पूर्ण पूर्ण माणूस विसरून एकदम रमणीय वातावरणामध्ये असं रमून जातंय माणूस. काय संसार, काय टेन्शन, काय पैसा, काय कमीनं, हे सगळं शहराला असं पछाडून टाकलेलं आहे ना. परंतु खेडेगावामध्ये ना हे बायका का दररोज काम करतात आणि दररोज आनंदानं हसून जगून खेळतात बघा. पण शहरी वातावरण एवढं म्हणजे हे झालेलं आहे ना की जिकडं तिकडं बघितलं तर शहरामध्ये टेन्शनच टेन्शन असते. भांडण, मारामाऱ्यानं, असन तसन, फलानन बिस्तानन. तर बघा खेड्यामध्ये असं किती छान वातावरण झालेलं आहे. सगळं तुम्हाला दाखवते. सीताफळीला सीताफळ पण लागलेले आहेत हो का. आता सीताफळीच्या पिरियडमध्ये ना एवढे सीताफळं लागतात हो का. दिसलं का, दिसलं का हो का, सगळीकडे सीताफळं आहेत हो का. खूप सुंदर सुंदर असे सीताफळं आहेत हो का. तिकडं बघचाल तिकडं सीताफळच, पूर्ण लाईनला सीताफळं आहेत हो का. तर हिरव्या वातावरणामध्ये ना असं मन एकदम रमून जातं आणि खूप आनंद असं मनाला एकदम फ्रेश फ्रेश होतं माणसाचं मन. म्हणून शहरामध्ये जे मुलांना खेळण्यासाठी, मोठ्या माणसांना फिरण्यासाठी जे उद्यानं असतात त्याच्यात जर गेलात तुम्ही ना तर असं एकदम मन रमून जातं बघा तिथं. तसंच शेतामध्ये पण असतं छानपैकी असं वातावरण असल्यामुळं ना खूप मन रमतं शेतामध्ये. आणि मस्तपैकी हो का इथं गेल्या वर्षी तूर लावलेली होती, तर ही जळण तुरीचं छानपैकी असं जळण पण आहे इथं मस्तपैकी. इकडं मुगाच्या शेंगा होत्या बघा, मुगाचं पूर्ण मुगाचा फडा आहे इकडं, तुम्हाला दाखवते मी. तर कालच मुगाच्या शेंगा भरपूर तोडलेल्या आहेत ह्या फडामधल्या. तर छानपैकी असं शेत आहे बघा आणि शेतातलं वातावरण.
तर मस्तपैकी इकडं ऊन आलं ना, उन्हामुळं चमकालंय, त्यामुळं काय दिसना गेलं या. का तर इकडं मस्तपैकी असं पूर्ण मुगाचा फड आहे, इथून तिथून मुगा आहेत. आणि इथून अलीकड सोयाबीन आहे, ह्याच्या पलीकड मुगाचा फड आहे. तर काल शेंगा पूर्ण तोडून घेतलेल्या आहेत बघा. तर खूप मुगाच्या शेंगा लागलेल्या होत्या. मुगावरती ना आळ्या पडल्या होत्या म्हणून काय केलं होतं, रोगन फवारलं होतं बघा. का बघितला का, असं मुगाचा फळ आहे. का आणखी पण आहेत मुगाच्या शेंगा, थोड्या थोड्या आहेत. हो का, आणखीन पण आहेत मुगाच्या शेंगा, पण तेवढ्या जास्त नाहीत, थोड्या थोड्या आहेत. हो का, तोड झाली ह्याची कालच मुगाच्या शेंगाची. तशी मुगा शेंगाची तोड झालेली आहे कालच. तर हो का आहेत काही शेंगा. तर छानपैकी शेंगा पण एवढ्या भारी आलत्या ना, खूपच भारी. हो का, तुम्हाला असं दाखवते मी. हो का, खूप शेंगा छान लागलेल्या आहेत. का शेंगा शेंगा जिकडं बघल तिकडं शेंगा मुगाच्या आहेत. चला आता आपल्याला तिकडं जाऊन जेवण पण करायचं आहे. तर मस्तपैकी मुगाचा फड तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.